जुन्नर तालुक्यात ग्राहकांच्या अडीअडचणी सोडवण्याचे काम के डी अण्णा सरोदे यांनी अविरतपणे केले, अनेकांना न्याय मिळवून दिला, असे मत ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाचे भाई अरविंद ब्रह्मे यांनी येथे व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी के डी अण्णा सरोदे होते. यावेळी अध्यक्ष सरोदे यांनी आपले मनोगत व्यक्त करून ज्येष्ठ मार्गदर्शकांचे आभार मानले. ग्राहक कल्याण फाउंडेशनच्या वतीनं आज राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाचे भाईजी ब्रह्मे काका, प्रशांत ब्रह्मे, अक्षय काचळे, नवनाथ ढवळे, सागर शिंदे, नामदेव खैरे, डी एन एस बँकेचे व्यवस्थापक फारुख मोमीन, दत्तोबा केदारी, गणेश शेळके, अभिजित कुलकर्णी, नामदेव नायगोडी, सुशांत दिवटे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वंदनाताई वाघचौरे, रोहिदास भालेकर, शशी वाळुंज, प्रीतीताई कुंभार, अशोक खांडगे आदी कार्यकर्त्यांनी सहकार्य केले.
पिंपळगावमध्ये शहाऐंशी सत्याऐंशी पासून गावामध्ये असताना माझा जे पुंडलिकांनांचं खांडगे यांचे विचार आणि मी पिंपळगाव सोडल्यानंतर नारायणगावमध्ये आलो असेल तर डायमंड प्लाझामध्ये काकांचे विचार घेऊन मी पुढे चालणारा व्यक्ती आहे. मी सतत रोज काकांना नमस्कार केल्याशिवाय पुढे जात नाही. त्यांचे विचार मला खूप आवडतात आणि त्यांच्या विचाराने मी ही संघटना तर चालू चालू केलेली आहे. ती पहिल्यापासूनच आज ती चाळीस वर्ष आहे, पण त्यांचा आदर्श घेऊनच मी ब्रह्मे काकांचा म्हणलं का माझे दैवत आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. कारण मी नेहमी सांगत असतो, मी ग्राहकांची सेवा करीत असताना तालुक्यात आता माहिती अधिकार आहे, स्वराज्य पोलीस मित्राचं काम करतो, पण हे सगळं करीत असताना मी काकांना विचारतो काय कमी आहे का, कमी का जास्त आहे का, काका तुम्ही सांगा. ते म्हणले नाही, तू करतोय ते बरोबर आहे, काय कमी पडलं तर मी तुला सांगेल. असे सातत्याने माझ्याबरोबर आशीर्वादाची भावना ठेवणारे ब्रह्मे काका ते तुम्ही सगळे या ठिकाणी आज राष्ट्रीय ग्राहक दिन मोठा भारताचा असतो, हा राष्ट्रीय दिन साजरा करण्यासाठी तुम्ही आम्ही सगळे सर्वजण आलात, त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.